कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आदरणीय के एस डोमसे सर, अध्यक्ष मुख्याध्यापक संयुक्त महामंडळ, सन्मान्य सतीशराव उर्सल साहेब, अध्यक्ष पुरंदर शिक्षण प्रसारक मंडळ, सन्माननीय जी के थोरात सर, कार्याध्यक्ष महाराष्ट्राचे टीडीएफ, सन्माननीय संदीप टिळेकर, संस्थापक अध्यक्ष गुरुकुल अकॅडमी सासवड, सुरेश भाऊ सकपाळ, संचालक शिवकृपा सहकारी पतसंस्था मुंबई, सन्मान्य राजेंद्र बरकडे, अध्यक्ष शिवशक्ती धर्मदाय सामाजिक संस्था महाराष्ट्र. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्माननीय कुंडलिक नेमाने, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श मुख्याध्यापक सन्मान्य सचिन दुर्गाडे सर, सन्मान्य शिवाजीराव कामठे सर आणि उपस्थित जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तिन्ही संघटनेचे सर्व पदाधिकारी, विविध तालुक्याचे अध्यक्ष.
सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. आ ओ आ अमृताचा पाझर निर्झर अमृताचा, रेशीम धागा स्नेहाचा, रेशीम धागा स्नेहाचा, हाच ठेवा प्रेमाचा, हाच ठेवा प्रेमाचा. हो हो ताल संगम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. आ ओ स्पर्शी धुंद झाल्या, सुमन पाकळ्या फुलूनी आल्या, भावस्पर्शी धुंद झाल्या, शीतल छाया रंगवून गेल्या, शीतल छाया रंगी आपल्या. हो हो हो. सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम. स्वागतम सुस्वागतम स्वागतम. नवे घराणे अडवूया, सुगंधी सुमने उधळूया, स्वागत सोहळा रंगवूया, स्वागत सोहळा रंगवूया. हो हो हो. सूर ताल ताल संगम, सूर ताल ताल संगम, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, स्वागतम सुस्वागतम, सुस्वागतम.
तालुका माध्यमिक शिक्षक संघ आणि टी डी एफच्या माध्यमातून पुणे जिल्ह्यातील वेगवेगळ्या शाळांमधील शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचा गुणगौरव कार्यक्रम झाला. खरं म्हणजे आजचा कार्यक्रम अतिशय सुंदर झाला. सर्वच गुणवंत शिक्षकांचा आणि मुख्याध्यापकांचं मी मनापासून सर्वांच्याच वतीने अभिनंदन करतो. एकच खंत मनाला वाटली, नव्वदीच्या शतकापर्यंत त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि शिक्षण विभागाच्या माध्यमातून हे पुरस्कार त्या ठिकाणी दिले जायचे. दुर्दैव हेच आहे की शिक्षक संघटनाच स्वतः त्या ठिकाणी पुरस्कार देत आहेत, कारण आज शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी प्रमोट करायला चांगल्या शिक्षकांना, चांगल्या मुख्याध्यापकांना, त्यांच्या चांगल्या कार्यकर्तृत्वाला प्रमोट करायला सुद्धा सरकारला त्या ठिकाणी वेळ नाहीये मला वाटतंय. आणि निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये सरकारने याच्याबाबत धोरण एक आखलं पाहिजे आणि त्या ठिकाणी चांगल्या शाळा, चांगल्या शिक्षक, चांगले मुख्याध्यापक यांना सातत्याने समाजापुढे आणण्याचं काम ही जे शिक्षक संघ त्या ठिकाणी करतोय आणि त्यात प्राथमिक शिक्षक संघ, टी डी एफ त्या ठिकाणी आणि विविध संघटना करतायत, अशाच प्रकारे महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण मंडळ, शिक्षण खात्याने सुद्धा त्या ठिकाणी केलं पाहिजे, हीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. ती शिक्षक, शिक्षिका, मुख्याध्यापक आहेत त्यांना खूप मनापासून या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि तुमच्या कार्यकर्तृत्वामुळे निश्चितपणे पिढ्या घडवण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी करताय. तुम्हाला सर्वांनाच समाजाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने खूप मनापासून धन्यवाद देतो, कारण शेवटी महाराष्ट्राला घडवण्याचं काम तुम्ही सर्व मंडळी करताय. मनापासून आपलं सगळ्यांचं अभिनंदन करतो.
पुणे जिल्हा तालुका मुख्य मुख्याध्यापक संघाच्या वतीने व पी डी एफच्या माध्यमातून ताकोले सरांनी, जे त्याचे अध्यक्ष आहेत, त्यांनी आज या गुणवंत अध्यापकांचा जो सन्मान केला, निश्चितच या सन्मानाच्यामुळं त्यांची काम करण्याची ऊर्जा अधिक वाढेल आणि नवीन पिढी घडवण्याचं काम त्यांच्याकडनं जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे होईल अशी मी इच्छा व्यक्त करतो.
आज या ठिकाणी पुरंदर तालुक्यानं आणि पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघानं खऱ्या अर्थानं पुणे जिल्ह्यातील त्रेसष्ट गुणवंत शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान केला. खरं तर टी डी एफ संघटना ही महाराष्ट्र स्तरावर राज्यभर जिल्हाभर काम करत असते. केवळ पुरस्कार देणं हे कर्तव्य न समजता की तळागाळातील शिक्षकांना न्याय मिळावा, शासनाकडून ज्या काही वेगवेगळ्या समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम संघटना नियमित करत असते. आणि त्याच्याबरोबरच आज गुणवंत शिक्षक जे खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला पुढे नेऊ इच्छितात अशांचा कुठेतरी सन्मान झाला पाहिजे या हेतूनं महाराष्ट्र टी डी एफ संलग्नित पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघ टी डी एफ यांच्या माध्यमातून आज गुणवंतांना या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी महाराष्ट्र राज्य टी डी एफच्या वतीने त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी गुणवंत शिक्षक, आदर्श शिक्षकांना जो सन्मान दिला जातोय पुणे जिल्हा शिक्षक संघटनेच्या वतीने, या सर्व आदर्श शिक्षकांचं मनपूर्वक अभिनंदन. हे सर्व आदर्श शिक्षक जे आहेत ते आदर्श नागरिक घडवण्याचं काम करत करतात. मनापासून त्यांना मी धन्यवाद देईल.